सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. उन्हाळा हा सहजासहजी कोणाला आवडत नाही, पण उन्हाळ्यात एक असं फळ येतं ज्याच्यासाठी सगळेच दिवाने आहेत, तो म्हणजे आपला फळांचा राजा आंबा. तर चला मग मित्रांनो, आपण आता आंब्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज बघून घेऊया, जाणून घेऊया आंब्यापासून आपण काय काय बनवू शकतो ते. चला मग मित्रांनो, पाहूया आमरसपुरी कशी बनवायची ते. आमरस बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे आंबे, बर्फ, वेलचीपूड. मी व्यवस्थित पिकलेले असे हापूस आंबे घेतलेले आहेत. आमरस बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण आंब्याच्या साली काढून घेऊया. मी 6 आंबे घेतले आहेत आमरस बनवायला. तुम्हाला जितक्या प्रमाणात आमरस बनवायचा आहे तितके आंबे तुम्ही घेऊ शकता. एक एक करून आपण सर्व आंब्याची अशा प्रकारे साली काढून घेऊया. मी हापूस आंबा घेतला आहे. तुम्हाला आमरस बनवण्यासाठी जो आंबा अवेलेबल असेल तुम्ही तो घेऊ शकता. फक्त एवढी काळजी घ्यावी की आमरस बनवण्यासाठी आंबा आपल्याला व्यवस्थित पिकलेला हवा. मी सर्व आंब्याचे एक एक करून साली काढून घेत आहे, जेणेकरून आंब्याचा गर काढणं सोपं होईल. आंबा बघा किती व्यवस्थित पिकलेला आहे तो, त्यामुळे सालीसुद्धा व्यवस्थित आणि पटापट निघत आहेत. सगळ्या आंब्यांच्या साली आपण व्यवस्थितपणे काढून घेतल्या आहेत. आता आंब्याचा गर काढून घेऊया. आपण आंब्याचा गर चाकूच्या सहाय्याने किंवा हाताने सुद्धा वेगळा करू शकतो. आपल्याला जसं व्यवस्थित काढता येईल तसा आपण आंब्याचा गर काढून घेऊया.
हा बघा, अशा प्रकारे एक एक करून मी सगळ्या आंब्याचा गर वेगळा करून घेते. आंब्याचा गर वेगळा करून झाला आहे. आता आपण त्याची प्युरी बनवून घेऊया. आता मी मिक्सर जारमध्ये आंब्याचा गर काढून घेते आणि आपण त्याला वाटून घेऊया. मी अगोदर अर्ध्या गराची प्युरी बनवून घेत आहे. हा बघा, आपल्या अर्ध्या गराची प्युरी तयार आहे. उरलेल्या गराचे सुद्धा प्युरी बनवून घेऊया. बघा, आपल्या संपूर्ण आंब्याच्या गराची प्युरी तयार आहे. आता आपण त्यात थोडासा बर्फ घालून पुन्हा एकदा मिक्सर लावून घेऊया, कारण आपण जो आंब्याचा गर वाटून घेतला आहे तो खूप घट्ट आहे. त्याला आमरसाची कन्सिस्टन्सी देण्यासाठी आपण त्यात बर्फ घालूया. तुम्हाला जितका घट्ट हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही त्यात बर्फ वापरू शकता, जेणेकरून तो गारसुद्धा होईल आणि आपल्याला जी कन्सिस्टन्सी हवी आहे तीसुद्धा येईल. आता आपण यात वेलची पूड टाकूया आणि अजून थोडा बर्फ टाकून पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेऊया, जेणेकरून आपल्याला जी कन्सिस्टन्सी हवी आहे ती मिळेल.
आंब्याचा हा नॅचरल कलर आहे. मी त्यात थोडाही आर्टिफिशियल कलर घातला नाही आहे. आपण व्यवस्थित पिकलेले असे आंबे घेतले तर त्याचा आमरस हा नॅचरली हाच कलरचा बनून तयार होतो. बघा, माझा आमरस तयार आहे. त्याची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता, किती व्यवस्थित असा झाला आहे तो. मी त्यात थोड्याही प्रमाणात साखर घातली नाही आहे. नॅचरली जितका तो गोड झाला आहे तितकाच ठेवला आहे, कारण की मी हापूस आंबा वापरला होता आणि तो खरंच खूप छान प्रमाणात गोड होता. आपला आमरस तयार आहे. आता आपण तो सर्व करूया. आमरस तर तयार झाला आहे, पण तो खायचा कशासोबत? चला मग आमरससोबत खाण्यासाठी आपण पुऱ्या तयार करून घेऊया. पुऱ्या तयार करून घेण्यासाठी आपण एक घट्टसर गव्हाचं पीठ मळून घेऊया. पुऱ्या बनवण्यासाठी चपात्यांसाठी जसं आपण मऊ असं पीठ मळतो तसं पीठ नाही मळायचं आहे. पुऱ्यांसाठी आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण आता या पिठाच्या पुऱ्यांसाठी गोळे बनवून घेऊया. आता एका ठिकाणी आपण तेल तापायला ठेवूया. आपलं तेल तापत आहे तोपर्यंत आपण गोळ्यांपासून पुऱ्या लाटून घेऊया. मी पिठाच्या गोळ्यांना थोडं थोडं तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून ते पोळपाट लाटण्याला चिपकणार नाही, सहजपणे उचलण्यात येतील. एक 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 करून आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. एक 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 करून आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. तोपर्यंत आपलं तेलही तापेल. पुऱ्या व्यवस्थित अशा गोल लाटून घेऊया, जेणेकरून त्या व्यवस्थित फुगतील. आपल्या पुऱ्या लाटून तयार आहेत. आपण तेल तापलं का पाहूया. तेलात छोटासा पिठाचा दाणा टाकूया. पिठाचा दाणा बघा कसा पटकन वर आलाय, म्हणजे आपलं तेल तापलंय. चला मग आपण आता पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्या दोन्ही साईडने गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित असं शिजवून घेऊया.
दोन्ही साईडून परतून व्यवस्थित अशा गोल्डन कलर झाल्यानंतर आपण पुऱ्या काढून घेऊया. अशा करून आपण एक एक करून सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. पहा, पुऱ्या कशा टम्म फुगल्या आहेत त्या. अशाच आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया आणि सर्व करूया ह्या पुऱ्या आपल्या मस्त थंडगार अशा आमरसासोबत. नक्की करून पहा आमरस पुरी आणि आम्हाला कळवा कशा झाल्या आहेत त्या.